जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्य गाथेच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत केवळ 3 वर्षांमध्ये रणात आणि मनात हरलेला औरंगजेब. मागच्या 4 ते 5 भागांमध्ये आपण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात सुरू असलेला मराठा मुघल संघर्ष अभ्यासला व ऐकला. या भागात आपण पाहणार आहोत 1683 मध्ये म्हणजेच दक्षिणेत उतरल्यानंतर केवळ 3 वर्षात आलमगीर बादशाह औरंगजेबाची झालेली मनस्थिती. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याला संपविण्याच्या मजबूत इराद्याने दिल्लीच्या तख्ताचे मयूर सिंहासन, तिथला ऐशो आराम, स्थिर स्थावर सत्ताधीश व एकाधिकार शहा म्हणून त्यांनी निर्माण केलेले साम्राज्य हे सर्व सोडून औरंगजेब दक्षिणेकडे चाल करून आला. मराठ्यांचे राज्य आपण हा हा करत बुडवू अशी त्याला कदाचित खात्री असावी. 1682 सालच्या प्रारंभापासूनच औरंगजेब मराठ्यांच्या अनेक गडांना वेढे देऊन व स्वतः सरहद्दीवर मोठे सैन्य घेऊन बसलेला होता. बादशहाच्या दक्षिणेच्या मोहिमेत या प्रारंभीच्या कालखंडात त्याला इच्छित फळ मिळाले नाही. संभाजी महाराजांनी व त्यांच्या मावळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून औरंगजेबाला यश मिळू दिले नाही. औरंगजेबाने रामशेज, त्रिंबक, साल्हेर, पुरंदर, पुणे, सातारा येथे वेढे घातले असले तरी त्याला यश असे कुठेच मिळाले नव्हते. सर्वत्र एकाच वेळी आक्रमण केले की संभाजीचे राज्य चुटकीसरशी नाहीसे करता येईल अशी औरंगजेबाची समजूत होती. मराठ्यांनी मुघलांना प्रत्येक आघाडीवर तोंड दिले व त्यांचे हल्ले परतविले. औरंगजेबाने ज्या प्रमाणात पैसा आणि शक्ती पणाला लावलेली होती त्या मानाने त्याला जवळजवळ यश लाभलेच नाही असे म्हटले पाहिजे. मराठ्यांच्या प्रतिकार शक्तीची, शौर्याची, धाडसाची व लढाईच्या धक्कातंत्राची कल्पना आल्यामुळे औरंगजेब प्रचंड चिडला. औरंगजेब इतका निराश झाला होता की तो दिल्लीला परत जाण्याच्या विचारात होता. तो अतिशय चिडखोर व मनातून अस्थिर झाला होता. ही माहिती सुरतकर इंग्रजांच्या पत्रातून मिळालेली होती. त्याच्या मनाची स्थिती भ्रमिष्टासारखी झाली होती. अकबर तर उघड उघड त्याच्याशी लढत होता. वडील पुत्र शहा आलम पण मराठ्यांना मिळून आहे अशी वार्ता सर्वत्र उठली होती. कोणावर भरोसा ठेवावा आणि कोणावर ठेवू नये असे त्याला होऊन गेले. मे महिन्यात तर असा काही काळ त्याचा गेला की स्वतःच्या जीविताचा सुद्धा त्याला भरवसा वाटेना. केव्हा मारेकरी येऊन आपला जीव घेतील अशी भीती वाटून त्याला चैन पडेना. मराठे म्हणजे केवळ सैतान होत. त्यांच्या या पिशाच्च भूमीतून आपण एकदा कसे तरी निघून जावे असाही त्याने अल्पकाळ निश्चय केला. परंतु मागे दक्षिणेत राहून संभाजीराजांपुढे ठासून उभा राहण्यास कोणी कबूल होईना. काही इतिहासकार लिहितात की त्याने वडील पुत्रास म्हणजे शहा आलमला विनवले की तू ही कामगिरी अंगावर घे. तेव्हा तो म्हणाला, अफगाणिस्तानात आमिर खान आहे, त्यास इकडे बोलावून माझ्या हाताखाली द्या, म्हणजे मी हे काम पत्करतो. म्हणजे थोडक्यात शहाजाद्याला स्वतःमध्ये ही धमक नाही हे मान्य केल्यासारखेच होते. फारसी बातमीपत्रातही औरंगजेब लढाईची सारी सूत्रे आपल्या अधिकाऱ्यांवर सोपवून दिल्लीला जाण्याचे बेत करत असल्याचे नमूद केलेले आहे. औरंगजेबाने उत्तरेस म्हणजेच दिल्लीकडे परत जाण्याचा आपला विचार उमरावांना सांगितल्यावर ते म्हणतात की तुम्ही स्वतः दक्षिणेत असूनही मराठ्यांविरुद्ध लढण्यात यश मिळत नाही, तर तुम्ही गेल्यानंतर आमचे कसे होणार?
केवळ 3 वर्षात औरंगजेबाची झालेली ही मनस्थिती ऐकून खरंच आश्चर्य वाटतं, कारण औरंगजेबाच्या तुलनेत विचार केला तर संभाजीराजांचे वय अतिशय कमी होते, तशीच त्यांची ताकदही कमी होती. सैन्यशक्ती व आर्थिक बळ कमी असून सुद्धा संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली मुघलांच्या अनेक ठिकाणी एकाच वेळी सुरू असलेले हल्ले निष्फळ करून मराठ्यांनी औरंगजेबाची झोप उडवून टाकली. कल्याण, औरंगाबाद, चांदा, बेदर, फलटण व खाली रायगड एवढ्या विस्तृत टापूत प्रचंड सामर्थ्य धारण करणाऱ्या बादशहाने सगळ्याच बाजूंनी स्वराज्यावर हल्ले केले. पण एवढा पराक्रमी बादशाह आपले प्रचंड सामर्थ्य संभाजी महाराजांवर खर्च करत असताना काहीच परिणाम दिसून आला नाही. उलट मराठे ठिकठिकाणी मुघलांचा फज्जा उडीत होते. या सर्व गोष्टी पाहून औरंगजेबाची खात्री झाली की एकाच वेळी सिद्धी, पोर्तुगीज, कर्नाटकातील सत्ता व मुघलांची एवढी आक्रमणे थोपवणाऱ्या संभाजी महाराजांना नमवणे वाटले होते तेवढे सोपे नाही. औरंगजेब संभाजी महाराजांवर एवढा चिडला होता की त्याने आपल्या डोक्यावरील किमॉश म्हणजेच टोप किंवा पगडी फेकून दिली व संभाजीराजांना पकडल्याशिवाय किंवा ठार मारल्याशिवाय ती पुन्हा डोक्यावर घालणार नाही असा त्याने प्रण केला. काही केल्या मराठ्यांविरुद्ध यश मिळत नाही असे दिसताच औरंगजेबाने आपला पवित्रा बदलला. मराठी राज्यातले आपले आक्रमक धोरण बदलून त्याने आपल्या अधिकाऱ्यांनाच अनेक ठिकाणचे वेढे उठवण्यास सांगितले आणि आपली छावणी अहमदनगरला हलवली. एका बाजूला औरंगजेबाला यशासाठी तरसवलेल्या याच 3 वर्षांच्या कालखंडात छत्रपती संभाजी महाराजांनी व मराठ्यांनी दक्षिणेतील म्हणजेच कर्नाटक बाजूतील सत्ताधीशांना व पोर्तुगीजांना देखील सळो की पळो करून सोडले होते. त्यांच्या मुघल सोडून इतर सत्तांशी 1681 ते 1683-84 या कालखंडात झालेल्या लढायांची माहिती आपण यापुढे घेणार आहोत. शंभू शौर्य गाथेच्या पुढच्या भागांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा असा इतिहास आपण पाहणार आहोत जो खूप कमी लोकांना माहिती आहे. या भागाच्या शेवटी एकच लक्षात ठेवा की आपल्या शंभूराजेने फक्त आणि फक्त 3 वर्षात त्या औरंगजेबाला वेडं करून सोडलं होतं. त्यांची मनस्थिती अशी झाली होती की त्याला जळी स्थळी पाषाणी फक्त आणि फक्त शंभूराजे आणि मराठे दिसत असतील. मित्रांनो, ही आहे खरी यशोगाथा आपल्या शंभूराजेंची. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागात पुन्हा भेटूयात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.